रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बऱ्याच दिवसातून आपल्याला पहिल्यांदाच नर्मदा मैयाचं असं मन भरून दर्शन झालेलं आहे. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. पात्र हे खूप विशाल आहे आणि या ठिकाणी बसून राहण्याची खूप इच्छा आहे. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी आज तास दीड तास तरी कमीत कमी थांबणार आहोत आणि मग पुढे मार्गस्थ होऊयात. आता वाजलेले आहेत अकरा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आणि या ठिकाणी स्थापित केलेलं शिवलिंग आहे, नर्मदेश्वर शिवलिंग. याची पण एक पौराणिक कथा आहे, ती दर्शन घेतल्यानंतर आपण बोलूयात.
या ठिकाणी नंदी महाराज आहेत, त्यांचं दर्शन घेऊन आपण शिवलिंगाचं दर्शन करूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमाच्या या इमारती शेजारी एक मंदिर आहे, आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात.
नंदी महाराजांच्या परवानगीने आपण आतमध्ये जाऊयात आणि दर्शन घेऊयात.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमातून आपण डाव्या बाजूला आलो ना, तर या ठिकाणी बघा आपल्याला लांब असं पाण्यात गेलेलं मंदिर दिसतंय. घुमट आहे त्याचा बघा. हे पाण्यामध्ये समोर जे दिसतंय हे कोटेश्वर महादेव मंदिर आहे. चारही बाजूनी पाण्यामध्ये गेलेलं मंदिर आहे ते, त्याच्यामुळे आपल्याला तिथं जाऊन दर्शन घेता येत नाही, जवळच आहे. आपल्याला आता पुन्हा पाठीमागे जाऊन त्या गावातून वळून जावं लागणार आहे पुढे. आपण इथूनच कळसाचं दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सुंदर असा परिसर आहे या ठिकाणी आणि नर्मदा मैयाचा हा मुख्य प्रवाह आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. आणि पलीकडल्या साईडला जो तट दिसतोय त्याच्या पलीकडे बिजासन, भवती ही गावं आहेत जिथून आपण दक्षिण तटावरून मार्गक्रमण केलं होतं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. खूप सुंदर. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. मेघनाथ घाट या ठिकाणी जे स्थित आश्रम आहे त्या ठिकाणी आपण थोडा वेळ विश्रांती करून भोजन प्रसादी घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. खूप सुंदर परिसर आहे या ठिकाणी. साधना करण्यासाठी एक साधना कक्ष पण आहे आणि दोन महादेवाची मंदिरं आहेत. ही मंदिरं प्राचीन नाही आहेत, आता स्थापित केलेली आहेत, कारण प्राचीन मंदिरं ही पाण्याखाली गेलेली आहेत. आता आपण पुढे मार्गस्थ होऊयात. ज्या मार्गाने आपण चंदनखेडीतून इथपर्यंत आलो तिथपर्यंत आपल्याला असंच जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खूप सुंदर असं तीर्थ आहे या ठिकाणी. निघण्याची तर इच्छा होत नाही, पण आपण परिक्रमेत आहोत. थांबायचा आग्रह कोणी केला तरच आपण थांबू शकतो. आता दुपारचे दीड वाजलेले आहेत आणि आपण या ठिकाणाहून पुढे मार्गस्थ झालेलो आहोत. आता हे जे मेघनाद तीर्थ आहे त्या तीर्थाबद्दल आपण जी कथा आहे पुराणामध्ये ती मला जशी समजली आहे त्या पद्धतीने सांगण्याचा मी प्रयत्न करतो. मेघनाद म्हणजे रावण पुत्र मेघनाद, म्हणजे रावणांचे पुत्र आहेत ते. त्यांनी शिवजींना प्रसन्न करून कैलास पर्वतावरून दोन शिवलिंग घेतली होती आणि ते दोन शिवलिंग घेऊन ते या मार्गाने लंकेकडं चालले होते. त्यावेळेस त्यांना थोडंसं थकल्यासारखं झालं, त्यामुळे नर्मदा मैयाच्या उत्तर तटावरती या ठिकाणी स्नान करून थोडीशी साधना पूजा करून पुढे निघावं असं त्यांनी मनात ठरवलं आणि या ठिकाणी ते थांबले. स्नान पूजा वगैरे केली आणि पुढे निघण्या निघण्यासाठी म्हणून त्यांनी दोन्ही शिवलिंग उचलून घ्यायचा प्रयत्न केला. एक शिवलिंग उचलून घेतलं आणि दुसरं शिवलिंग उचलायला गेले. त्यावेळेस त्यांचं पहिलं उचलून घेतलेलं शिवलिंग नर्मदा मैयाच्या जलामध्ये पडलं. जलामध्ये पडल्यानंतर आता ते शिवलिंग परत घ्यायचं कसं? त्यांना असं वाटलं की शिवजींची हीच इच्छा आहे की हे शिवलिंग या ठिकाणी स्थापित करावं म्हणून. मग त्यांनी जे पडलेलं शिवलिंग होतं ते शिवलिंग या ठिकाणी नर्मदा मैयाच्या पात्रामध्ये स्थापित केलं आणि त्याची पूजा अर्चना साधना करून ते पुढं मार्गस्थ झाले. एक शिवलिंग घेऊन गेले ते. अशा प्रकारची कथा ही नर्मदा पुराणामध्ये लिहिलेली आहे. या ठिकाणी जो कोणी साधक साधना करण्याचा प्रयत्न करतो त्या साधकाला लवकर साधनेमध्ये फलप्राप्ती मिळते असं सांगण्यात येतं आणि खरंच त्या तशा पद्धतीची ही जागा आहे. या ठिकाणी जर थोडी तपश्चर्या जास्त केली तर खूप चांगली साधना होऊ शकते.
या घाटाला मेघनाथ घाट असे म्हणतात किंवा ह्याला अजून एक नाव दिलेलं आहे संतांनी, ते म्हणजे पारसमणी घाट. म्हणजे काय की आपण इथं बसलो की आपल्याला साधनेची प्राप्ती लवकर होते, त्याच्यामुळे ह्याला पारसमणी घाट असं नाव संतांनी दिलेलं आहे. अशा प्रकारचं महात्म्य या ठिकाणी आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आता आपल्या पुढच्या मार्गामध्ये मार्गस्थ होऊयात. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. ज्या मार्गाने आपण आलो होतो त्याच मार्गाने साधारण दोन किलोमीटर आपल्याला जायचंय त्या चंदनखेडी गावातील चौकापर्यंत. सकाळी आपण धर्मरायमधील आश्रमातून साधारण साडेबारा ते तेरा किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी आपण मेघनाथ घाटावरती पोहोचलो होतो आणि आता आपल्याला इथून निसरपूरकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खरा मार्ग तर कोटेश्वर मार्गे होता, पण कोटेश्वर हे पूर्णतः पाण्याखाली गेलेलं असल्यामुळे आपल्याला आता थोडासा फेरा पडतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मेघनाथ घाटाकडून आपण चंदनखेडी गावाकडे साधारण दोन किलोमीटर आल्यानंतर हा जो चौक लागतो, ज्या चौकातून आपण गेलो होतो आतमध्ये, तर या चौकात परत आल्यानंतर पुढे बघा तीन रस्ते दिसतात हे. डाव्या बाजूचा एक, मधला एक आणि उजव्या बाजूचा एक. तर यातल्या त्या मधल्या रस्त्याने आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मधल्या रस्त्याने पुढे मार्गस्थ झाल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या मधल्या रस्त्याने आपण आतमध्ये आल्यानंतर तो रस्ता सोडायचा नाहीये, मुख्य रस्ता लक्षात ठेवायचा आणि मुख्य रस्त्याने सरळ मार्गस्थ व्हायचंय, कारण गावात जाणारे रस्ते या रस्त्याला येऊन भेटलेले असतात. अशा प्रकारचा हा कच्चा मार्ग आहे. पुढे जाऊन डांबरी मार्ग आपल्याला लागणार आहे. बघा आता इथं बघा उजव्या बाजूला हा एक रस्ता गेलेला आहे, पण त्या रस्त्याला वळायचं नाहीये. असे आपल्याला बरेच रस्ते लागतात गावात जाणारे. आपल्याला या सरळ मुख्य रस्त्याने मार्गस्थ राहायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण दीड ते पावणे दोन किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा मुख्य मार्ग डाव्या बाजूला वळतोय. आपल्यालाही डाव्या बाजूला वळायचंय. इकडे उजव्या बाजूला मार्ग दिसतोय, पण तिकडे आपल्याला जायचं नाहीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर कच्चा रस्ता संपून हा डांबरी मार्ग सुरुवात झालेला आहे आणि हाही डांबरी मार्ग आता जाऊन दुसऱ्या डांबरी मार्गाला भेटेल असं वाटतंय आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा हा सरळ डांबरी मार्ग चाललाय आणि या बाजूला एक कच्चा मार्ग आपल्याला वरती चढत गेलेला दिसतोय. तिथं बोर्ड पण लावलेला आहे बघा, मा नर्मदा परिक्रमा मार्ग. म्हणजे आपण त्या चौकातून साधारण दोन किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी हा एक डांबरी मार्ग आहे जो आपल्याला पुढे वळून जायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. डायरेक्ट यू टर्न घ्यायचा आहे आपल्याला उजव्या बाजूला. या मार्गाने आता पुढं मार्गस्थ व्हायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा मार्ग नवादपूर मार्गे जातोय. या मार्गाने वरती चढून आल्यानंतर रामकृष्ण हरी नर्मदे हर. वरती आल्यानंतर अशा प्रकारचा मार्ग आहे हा. थोडंसं पुढं आल्यानंतर इथपर्यंत बघा आपण सरळ सरळ आलोय. आता या लिंबाच्या झाडांपासून आपल्याला उजव्या बाजूला वळायचंय. इथपर्यंत येताना सुद्धा मध्ये रस्ते लागले, त्या रस्त्याला कुठंच वळायचं नाही, सरळ या मार्गाने मुख्य मार्गाने येत राहायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजव्या बाजूला वळाल्यानंतर हा अशा प्रकारचा डांबरी मार्ग आहे, त्याने आता पुढे आपल्याला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या डांबरीला वळाल्यानंतर साधारण अर्धा पाऊण किलोमीटर पुढे आलो की नवादपूर गाव चालू होत आहे आपलं, आणि त्या गावातून सुद्धा आपल्याला या सरळ मार्गाने पुढे मार्गस्थ होत राहायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मुख्य रस्ता कुठं सोडायचा नाही. नवादपुरा गावात थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा स्मृती उद्यान आहे, स्मार्ट विलेजच्या अंतर्गत बनवलेलं नवादपुरा ह्या गावामध्ये. तिथं आपण थोडा वेळ बसूयात आणि मग पुढे मार्गस्थ होऊया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागं विश्रांती करून पुढे निघाल्यानंतर अशा प्रकारचं हे गाव लागलेलं आहे आपल्याला. या गावातून आपल्याला आता पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने थोडंसं पुढे आल्यानंतर बघा आडवा रस्ता लागलाय, त्या रस्त्याला आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नवादपुरामध्ये या ठिकाणी आपल्याला या महाराजांनी पोटभर छास पाजलेला आहे, छास प्रसादी दिलेली आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
दि, दिन भर में कितना छास खत्म हो जाता है महाराज जी?
एक बाल्टा खा- हो जाए.
दस लीटर सब परिक्रमावासियों को.
हाँ, दस लीटर. हाँ, सब कुछ.
नर्मदे हर.
नर्मदे.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. नवादपूर गावातून थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा एक आडवा उजवीकडे जाणारा मार्ग लागलेला आहे. त्या मार्गाने आपल्याला वळायचं नाहीये, सरळ मार्गस्थ व्हायचंय. आणि समोर एक पांढरं मंदिर दिसतंय बघा, त्या मंदिरापासून जो डावीकडे रस्ता गेलेला आहे त्या रस्त्याने आपल्याला पुढे जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बघा आपण मार्गाने थोडंसं पुढे आलोय, तर या ठिकाणी जे पांढरं मंदिर दिसत होतं त्या मंदिराच्या तिथून आपण डाव्या बाजूला मार्गस्थ झालोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. डाव्या बाजूला वळाल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा कबूतर खाना बनवलेला आहे या गावामध्ये कबुतरांसाठी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा आपला हा मार्ग आहे. या ठिकाणी बघा केळीच्या शेतामध्ये केळीची कटिंग चालू आहे. थोडेसे बाजार वाढलेत केळीचे, तेवढं तरी बरं आहे शेतकऱ्यांसाठी, नाहीतर तीस दिवसापूर्वी पाचशे सहाशे रुपये क्विंटल बाजार होता, आता अकराशे बाराशे रुपये झालाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या मंदिरापासून साधारण अर्धा किलोमीटर पुढे आल्यानंतर असा एक आडवा कच्चा रस्ता लागलेला आहे, त्यांनी आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
तिथून थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी डाव्या बाजूचा जो पहिलाच टर्न आहे तो पहिला टर्न घ्यायचा आपल्याला, डाव्या बाजूला वळायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने शेता शेतातून आपण पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक डांबरी लागलेला आहे. त्या डांबरी मार्गाने आता आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मोठा डांबरी मार्ग आहे, त्याने आपण उजव्या बाजूला आता मार्गस्थ झालोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज दिवसभरात आपल्याला सोलापूरवरून दीपालीताई व्यवहारे यांनी पाचशे रुपये पाठवलेले आहेत. आज त्यांच्या मुलीचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने त्यांनी पाचशे रुपये पाठवलेत. त्याचबरोबर शिक्रापूर पुण्यावरून श्री दत्तात्रय भुजबळ आहेत, दत्तभक्त आहेत ते, त्यांनी आपल्याला अकराशे अकरा रुपये पाठवलेले आहेत. परिक्रमावासींच्या सेवेमध्ये जे काही आश्रम आहेत, अन्नक्षेत्र चालतात, तर त्या अन्नक्षेत्रामध्ये देण्यासाठी म्हणून त्यांनी ही रक्कम आपल्याला पाठवलेली आहे. त्यांचे मनपूर्वक आभार आणि नर्मदा मैया चरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांनाही सुखात, आनंदात आणि समाधानात ठेव म्हणून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपली पुढची वाटचाल निसरपूर या गावाकडे चालू आहे. आता वाजलेले आहेत साडेचार आणि अजून आपल्याला चार किलोमीटर अंतर जायचं आहे. आपण बरोबर वेळेत होतो, पण वाटेमध्ये अनेक भक्त नर्मदा मैयाचे जे भेटतात ते परिक्रमावासींची सेवा करण्यासाठी त्यांना थांबून घेतात, चाय प्रसादी, बालभोग इत्यादी गोष्टी देतात. तर त्याच्यामध्ये कसा वेळ गेला हे कळालंच नाही आणि थोडासा उशीर झालाय, पण वेळेत पोहोचूयात आपण. एक तासाभरात आपण आश्रमात पोहोचतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या डांबरी मार्गाने आपण सरळ साधारण अडीच किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा एक पूल लागलेला आहे आणि वरती कमान पण आहे. कुक्षी अकरा किलोमीटर दाखवते डाव्या बाजूला आणि निसरपूर दोन किलोमीटर आहे सरळ. तर आपल्याला निसरपूर मार्गे जायचं आहे. या सरळ मार्गाने जो पूल आहे त्या पुलाखालून उरी बागली मैया आहे आणि या उरी बागली मैयामध्ये सुद्धा नर्मदा मैयाचं बॅकवॉटर आलेलं आहे. आपण बघितलं की कोटेश्वर महादेव मंदिर सुद्धा या बॅकवॉटरमध्ये पूर्ण बुडीत क्षेत्रात गेलेलं आहे. या ठिकाणी आपण नर्मदा मैयाचं बॅकवॉटर आहे त्याचं दर्शन घेऊयात आणि नर्मदा मैयाची मनोभावे माफी मागूयात की आपण या पुलावरून जात आहोत, काही चुकत असेल तर माफी असावी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. या ठिकाणी बघा एक हनुमान मंदिर आहे, तेही हनुमान मंदिर पाण्याखाली गेलेलं आहे या बॅकवॉटरमुळं. ही नदी तशी छोटीशी आहे उरी बागली, पण बॅकवॉटरमुळे याच्यामध्ये पाणी खूप जास्त आलेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
या ठिकाणी बघा, मंदिराचा फक्त कळस दिसतोय, बाकी मंदिर पाण्याखाली डूब क्षेत्रात गेलेलं आहे. अशा प्रकारचं हे जल पात्र आहे आणि समोरही बघा एक मंदिर आहे, तेही पाण्याखाली गेलेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या बॅकवॉटरमुळे सर आपण विचार करतोय की आपण सरळ मार्गाने मांडवगडकडे मार्गस्थ होऊयात, कारण जर सगळेच तीर्थ डूब क्षेत्रात गेलेले आहेत आणि वारंवार जर आपल्याला जवळून जाऊन नर्मदा मैयाच्या बॅकवॉटरवरून जलपात्र ओलांडावं लागणार असेल, त्यापेक्षा आपण सरळ मार्गस्थ झालेलं चांगलं. तसं तर एका पुजारींनी आपल्याला कुलवटच्या हनुमान मंदिरात सांगितलेलं आहे की पुलावरून जायला काही प्रॉब्लेम नाहीये, पण तरी मनामध्ये धाकधूक चालू होतीच. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचं हे उरी बागली मैयाचं पात्र आहे की ज्यामध्ये नर्मदा मैयाचं बॅकवॉटर आलेलं आहे आणि आपण आता या पुलावरून चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी नर्मदा मैयाचं बॅकवॉटरचं पात्र एवढं विशाल आहे, तर मेघनाथ या ठिकाणी जे आपण नर्मदा मैयाचं पात्र बघितलं त्याची खोली किती खोल असेल. दोन्ही बाजूने दोन्ही बाजूने त्या ठिकाणी पर्वत रांगा होत्या, त्याच्यामुळे त्याची खोली आपल्याला किती आहे हे कळालं नाही, पण या बॅकवॉटरकडे बघून तर नक्कीच कळते आपल्याला की तिथं खूप मोठी खोली असणार आहे नर्मदा मैयाच्या पाण्याची. कारण बाहेर एक बोर्ड लावलेला होता, त्या बोर्डवरती लिहिलं होतं नर्मदे हर. त्या बोर्डवरती लिहिलेलं होतं की या ठिकाणी नर्मदा मैयाची जल पातळी ही एकशे अडतीस मीटर आहे. मग त्यावरून आपल्याला अंदाज येईल की किती पाणी त्या ठिकाणी असेल ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण हा उरी बागली मैयावरचा जो पूल आहे तो पार करून आलेलो आहोत. साधारण एक किलोमीटरचा पूल आहे, त्यावरून तुम्ही पात्र किती असेल त्याचा अंदाज लावू शकता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण ब्रिज पार करून आल्यानंतर साधारण दीड किलोमीटर वरती या ठिकाणी आपल्याला निसरपूर गावाचं बस स्टँड दिसलेलं आहे. आणि समोर बघा हा सरळ जो रस्ता चाललाय ते सरळ रस्त्याने मार्गस्थ व्हायचंय. डाव्या बाजूला एक रस्ता जातोय तो दिसतोय आपल्याला, त्या रस्त्याने आपल्याला वळायचं नाहीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा डाव्या बाजूला एक मार्ग जातोय, तो कुक्षीकडे जातोय मार्ग, त्या मार्गाने आपल्याला जायचं नाहीये, आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय पुढं. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूला पोलीस स्टेशन आहे निसरपूरचं, आणि हा जो मार्ग आहे मुख्य त्या मार्गाने आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. पोलीस स्टेशनच्या पुढे थोडासा चढ होता, तो चढ चढून आल्यानंतर या ठिकाणी बघा डाव्या बाजूला एक पाण्याची टाकी आहे आणि या ठिकाणी एक जैन मंदिर आहे. त्याच्याही तिथून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पाण्याच्या टाकीच्या बाजूलाच या ठिकाणी मा नर्मदा सेवा आश्रम निसरपूर आहे. आपण आता तिथपर्यंत जाऊयात आणि आज आपण संध्याकाळची विश्रांती त्या ठिकाणीच करणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. निसरपूर या ठिकाणच्या हनुमान मंदिरात आपण दर्शन घेऊन येऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जय श्रीराम, जय हनुमान, जय बजरंग बली. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी सुंदर अशी पंचमुखी हनुमानाची मूर्ती आहे. जय श्रीराम, जय हनुमान, जय बजरंग बली. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या अठ्ठेचाळीसाव्या दिवसाच्या पडावामध्ये आपण निसरपूर या ठिकाणच्या मा नर्मदा सेवा आश्रमामध्ये विश्रांतीसाठी थांबतोय. आजच्या दिवसभरातला एकूण पडाव आपला सव्वीस किलोमीटरचा झालेला आहे. आपण धर्मरा येथील आश्रमातून निघालो होतो नर्मदा मैयाच्या किनाऱ्याने आणि आता या ठिकाणी आपण विश्रांतीसाठी थांबतोय. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर.